संपूर्ण समाज कल्याण अध्ययन, प्रश्न उत्तर, स्पष्टीकरणासह चर्चा खास तुमच्यासाठी.
मित्रांनो, सस्नेह नमस्कार. MPSC सरळ सेवा गट ब परीक्षा, त्याच्यामध्ये समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब स्क्रीनिंगची जी डेट आहे ती आलेली आहे 18 ऑगस्ट 2024ला आपली एक्झाम शेड्यूल झालेली आहे. मित्रांनो, सोशल ॲडवायझरमध्ये मी आशिष हाडके आपलं स्वागत करतो आणि आपण संपूर्ण अध्ययन करणार आहोत प्रश्न उत्तरं आणि त्याचं स्पष्टीकरण रूपामध्ये, कारण आपल्याकडे आता 1 ते 1.5 महिन्याचा एक कालावधी आहे आणि त्याच्यामध्ये सिस्टमॅटिक अभ्यास जर करायचा झाला तर सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे आपल्या समाजकार्य, समाज कल्याण आणि समाजशास्त्राचा. कारण बहुजन कल्याण आणि समाज कल्याण हे जे डिपार्टमेंट आहे हे सोशल वेलफेअरशी जास्त निगडीत आहे, त्यामुळे त्याच्यावर भर आपल्याला देणं गरजेचं आहे आणि मार्किंगसुद्धा तसंच केलेलं आहे. तर आपण लगेच वेळ न घालवता आपल्या बेस्ट क्वेश्चन्सकडे वळणार आहोत. पहिला क्वेश्चन आहे, पुढीलपैकी अचूक विधान ओळखा आणि पर्याय दिले आहेत. व्यक्तीजवळ जे असते ते त्याचे किंवा तिचे एकट्याचे स्वतःमुळे मिळवलेले असते असे समाजकार्य मानते. दुसरं ऑप्शन आहे, अपराध व गैरवर्तणूक करणाऱ्याला समाजकार्य स्वीकारत नाही. तिसरं ऑप्शन आहे, समाजकार्याला गृहीतांचा आधार असतो, ज्यांच्यामुळे समाजकार्याला व समाजकार्याच्या पद्धतीने अर्थ प्राप्त होतो. आणि चौथं ऑप्शन आहे, वरील सर्व विधाने अचूक आहेत. आता आपल्याला प्रश्न लक्षात घ्यायचा आहे, अचूक विधान कोणतं आहे? म्हणजे इथे आपल्याला थोडंसं कन्फ्यूज करण्याचा चारही ऑप्शन जर नीट आपण बघितले, म्हणूनच मी प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून स्पष्टीकरण आणि चर्चा याच्यासाठी हा भाग सोशल ॲडवायझरच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर अचूक विधान हा विषय आपण थोडासा कन्सिडर जर केला तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो आहे चूक काय आहे. चुकीचं विधान जर शोधलं तर अचूक विधान आपल्याला नक्की मिळेल. आता वरील सर्व विधाने अचूक आहेत असं आपण म्हणू शकत नाही का? कारण पहिलं जर तुम्ही वाचलं की व्यक्तीजवळ जे असते ते त्याचे किंवा तिचे एकट्याचे स्वतःमुळे मिळवलेले असते असे समाजकार्य मानते. समाजकार्य असं खरंच म्हणू शकतो का? नाही. त्याची शाश्वती अगदी एखादा टक्का नाहीच्या बरोबर. त्याच्यामुळे आपले जे विधानं आहेत ते आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरं, अपराध व गैरवर्तणूक करणाऱ्याला समाजकार्य स्वीकारत नाही आणि ही जी बाब आहे ती थोडीशी खरी वाटण्याची शक्यता आहे. पण समाजकार्य समाजातल्या लोकांना घडवणं, त्यांच्यात विकास घडवून आणणं, त्यांच्यातले दुर्गुण काढणं, मग ज्या अर्थी त्याला त्याच्यामध्ये दुर्गुण आहे, गैरवर्तणूक करण्याची प्रवृत्ती आहे, अपराध तो करत राहतो, मग त्याला समाजकार्य का स्वीकारणार नाही?
त्याला समाजामध्ये आणायचं आहे आणि त्याला दुरुस्त करायचं आहे. त्याच्यामुळे हे जे दुसरं विधान आहे ते सुद्धा चुकीचं आहे. मग आता आपल्याकडे काय राहिलं? फक्त तिसरं ऑप्शन, आणि ते काय म्हणतं की समाजकार्याला गृहीतांचा आधार असतो, ज्यांच्यामुळे समाजकार्याला व त्याच्या पद्धतीला अर्थ प्राप्त होतो. अगदी अचूक विधान हे आहे. त्याच्यामुळे तिसरं जे ऑप्शन आहे ते आपलं अचूक विधान म्हणजेच उत्तर राहणार आहे. लक्षात घ्या. काही तुम्हाला अडचण असली माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की मला कॉल करू शकता, कारण ही समजून घेण्याची प्रोसेस आहे, याच्यामध्ये तुम्ही पाठांतर करू शकत नाही आणि केलं तरी ते किती लक्षात राहील आपल्याला त्याची शाश्वती नाही. ओके, दुसऱ्या प्रश्नाकडे लगेच वळूया आपण. दुसरा प्रश्न काय म्हणतो? पुढीलपैकी चुकीचे विधान निवडा. तिथे पहिल्यामध्ये अचूक होतं, आता चुकीचे विधान निवडायचं आहे. यातलं पहिलं ऑप्शन आहे जे आहे व जे गरजेचे आहे यातील अंतर समाजकार्यातून वाढविले जाते. बघा पहिलं ऑप्शन. दुसरं ऑप्शन आहे गरज व त्याची पूर्तता यातील अंतर समाजकार्य लक्षात घेते. गरज व त्याची पूर्तता यातील अंतर समाजकार्य लक्षात घेते, बरोबर आहे, असू शकतं. म्हणजे आपण आता पुढलेही पण ऑप्शन बघू. क्षमता व कृती यातील अंतर समाजकार्य कमी करते. माझी क्षमता काय आहे आणि मी कृती किती करतो, म्हणजे मी एखादं काम करतोय, माझ्या क्षमतेपेक्षा कमी करतोय की जास्त करतोय, हा भाग इथे आपल्याला लक्षात घेण्यासारखा असतो. त्याच्यामुळे हे सुद्धा जे ऑप्शन आहे ते बरोबर आहे, ते चुकीचं असू शकत नाही. एक आपण अंदाज लावू. चौथं आणि शेवटचं ऑप्शन त्यांनी दिलंय जे गैर आहे ते दूर करण्याच्या दृष्टिकोनातून समाजकार्य कार्य करते, समाजकार्य केले जाते. आणि बरोबर आहे, जेव्हा एखादी चुकीची गोष्ट मला समाजातून दूर करायची आहे तसा जर माझा दृष्टिकोन असला तरच मी समाजकार्य करू शकतो. म्हणजे दुसरं, तिसरं आणि चौथं हे तीन ऑप्शन अगदी अचूक आहेत, बरोबर आहेत. मग आपलं उत्तर काय राहील? चुकीचं विधान कुठलं राहील? एक नंबरचं. ते आपण वाचू. जे आहे व जे गरजेचे आहे यातील अंतर समाजकार्यातून वाढविले जाते. चुकीचं आहे, कारण त्यातलं अंतर कमी करायला पाहिजे जेव्हा तुम्ही समाजकार्य करता. कारण मला जे हवं आहे आणि ॲक्च्युली त्याची मला खरंच गरज आहे, आवश्यकता आहे, मग त्यातलं अंतर जर समाजकार्याच्या माध्यमातून वाढलं तर खरंच समाजकार्य घडेल का? समाजसेवा घडेल का? नाही घडणार. समाजाचं कल्याण होईल का? नाही होणार. म्हणून पहिलं जे ऑप्शन आहे आपलं ते ऑप्शन आहे चुकीचं, म्हणजे आपलं उत्तरसुद्धा तेच आहे. पुढल्या प्रश्नाकडे आपण वळतोय. हा प्रश्न म्हणतो की खालील चार विधानांपैकी कोणतं विधान बरोबर आहे, म्हणजेच अचूक आहे. आणि त्यासाठी टॅगलाईन दिलेली आहे, त्याच्या अनुषंगानं ते चार विधानं दिलेली आहेत. ते काय म्हणतात? समस्या सोडविणाऱ्या समाजकार्यातील क्रमबद्ध शिक्षणामुळे सेवार्थींचे काय होते? ऑप्शन 1, विविध क्षेत्रातील परावलंबन जास्त होते. ऑप्शन 2, विविध क्षेत्रातील परावलंबन कमी होते. नंबर 3, विविध क्षेत्रातील परावलंबन दूर होते. आणि चौथं ऑप्शन आहे वरीलपैकी कोणतेही विधान बरोबर नाही. आता समाजकार्याचा क्रमबद्ध शिक्षणाशी जो संबंध असतो तो जर आपण लक्षात घेतला तर समाजकार्य हा विषयच मुळात एखाद्या क्षेत्रातलं परावलंबन कमी करण्यासाठी असतो, बरोबर आहे. ते दूर किंवा जास्त करणे हा समाजकार्याचा विषय असू शकत नाही. त्यामुळे आपल्याला आपलं जे 2 नंबरचं ऑप्शन आहे त्याच्यावर थोडंसं जर कॉन्सन्ट्रेट केलं तर हे विधान बरोबर असू शकतं असा आपण अंदाज काढू शकतो. त्याच्यावर थोडीशी चर्चा करू. विविध दुसरा ऑप्शन जे आपण म्हणतोय ते काय म्हणता येते की विविध क्षेत्रातील परावलंबन कमी होते. विविध क्षेत्र, कृषी क्षेत्र, आरोग्य क्षेत्र, स्वच्छतेचं क्षेत्र, फायनान्सचं क्षेत्र, महसूल विभाग, समाज कल्याण विभाग, बालकल्याण विभाग, त्याच्यानंतर पोलीस विभाग, या क्षेत्रांमधलं परावलंबन म्हणजे समाजकार्यामध्ये जे एकमेकांवर अवलंबून असणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या समाजकार्यामध्ये कमी होत असतात. You understand? आणि आता कमी होतात त्याच्यामुळे आपण समाजकार्य करण्यासाठी आपल्याला प्रेरणा मिळू शकते. जर आता पहिलं ऑप्शन परावलंबन जर जास्त असतं तर आपण समाजकार्य या विभागात, समाजकार्य या क्षेत्रात, समाजकार्य या अभ्यास विषयात काम करू शकलो असतो का? नाही, काही विषयच येत नाही. त्याच्यामुळे जास्त म्हणजे पहिला ऑप्शन होण्याचा काही विषयच येत नाही. तिसरं ऑप्शन विविध क्षेत्रातील परावलंबन दूर होते. आता दूर तर होऊ शकत नाही, अगदी कमी होऊ शकते. कारण एखादा सामाजिक विषय अभ्यास करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की कमी जास्तपणा हा अगदी फ्लेक्झिबल असतो, तो अगदी खूप कमी आणि किंवा खूप जास्त असा होऊ शकत नाही. म्हणून इथे कन्फ्यूज करण्यात आपल्याला प्रश्न ज्यांनी निवडला हा त्यांनी करण्याचा आपल्याला प्रयत्न केला आपल्याला कन्फ्यूज करण्याचा की जास्त होतो दूर होतो, म्हणजे पहिलं आणि तिसरं ऑप्शन. त्याच्यामुळे ते ऑप्शनचा मधला भाग कोणता आहे त्यातला सुवर्ण मध्य आपल्याला काढायचा आहे. म्हणजे आपली सायकोलॉजी, आपली मेंटॅलिटी आणि आपला सोशल अँगल थोडासा वृद्धिंगत करून आपल्याला अशा प्रश्नांची उत्तर द्यायचे मित्रांनो. तर 2 नंबरचं उत्तर आपल्याला अगदी अचूक म्हणजेच बरोबर आहे. ते काय म्हणतं की विविध क्षेत्रातील परावलंबन हे कमी होते, हे त्याचं उत्तर आहे. पुढल्या प्रश्नाकडे वळूया आपण. पुढला प्रश्न थोडासा लक्षात ठेवण्यासारखा आहे. आता याच्यामध्ये कुठे काय म्हणतात त्याला खूप सायकोलॉजिकल नाही आहे. हा प्रश्न हा आहे की या व्यक्तीचं, विचारवंताचं, अभ्यासकाचं नाव आपल्याला लक्षातच ठेवायचं आहे. त्याच्यामुळे याच्यावर खूप एक्सप्लेनेशन आपल्याला देण्याची गरज नाही. काय म्हणतोय प्रश्न? तत्वज्ञानालाच असा कुठला विचारवंत आहे जो तत्वज्ञानालाच तंत्र असे नाव देतो, म्हणजे तत्वज्ञान म्हणजेच तंत्र आहे असा कोण आहे? तर त्याच्यामध्ये 4 ऑप्शन आहे, Mary Richmond, doctor Bruno, third number option आहे फ्लुरेन्स आणि वरील सर्व. वरील सर्व असण्याचा याची शक्यता फार कमी असते अशा प्रश्नांमध्ये, कारण एखादं स्टेटमेंट जर एखाद्या अभ्यासकानं, विचारवंतानं, सामाजिक शास्त्रज्ञानं दिलं, त्याच्या मिळतं जुळतं दुसरं शास्त्रज्ञाचं असू शकतो, पण त्याच्यामध्ये जर एखादा शब्द आहे आलेला आहे, जसं आता इथे तंत्र आणि तत्वज्ञान आलेलं आहे, तर तो मागे पुढे होतोच. म्हणजे 90 9% चान्सेस असतात. त्याच्यामुळे इथे वरील सर्व हा विषय राहणार नाही. चौथा ऑप्शन निघून गेलं. मग राहिले 3. तर याच्यापैकी मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे पाठांतरामध्ये किंवा तुमच्या लक्षात ठेवण्यामध्ये, लिहून बघून प्रॅक्टिस करण्यामध्येच ते येऊ शकतं. कारण शास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ त्यातल्या त्यात आणि अभ्यासक विचारवंत भरपूर आहेत आणि विदेशातले, भारतातले असे मिक्स आहेत. भारतातले तरी लक्षात ठेवायला थोडंसं सोपं असतं. पण आपण जर बघितलं समाजशास्त्र, सामाजिक न्याय किंवा समाज कल्याण हा विभाग, समाजकार्य हा विभाग व्यापक आहे, वर्ल्ड वाईड आहे, ग्लोबली आहे. म्हणून याचं उत्तर लक्षात ठेवा, डॉक्टर ब्रुनो हे असे समाजशास्त्रज्ञ आहेत किंवा विचारवंत आहेत किंवा अभ्यासक आहेत ज्यांनी तत्त्वज्ञानालाच तंत्र असं नाव दिलेलं आहे. तर आपलं उत्तर आहे नंबर 2 हे ऑप्शन, 2 नंबरचं ऑप्शन. पुढल्या प्रश्नाकडे वळूया आपण. पुढीलपैकी कोणते तत्त्वज्ञानाचे मानवी जीवनातील कार्य नाही? एक गोष्ट लक्षात घ्या, आणखी मी इथे सांगू इच्छितो की प्रश्न दोनदा वाचा, चांगला वाचा आणि त्यातले कीवर्ड्स लक्षात घ्या की नेमकं काय विचारलं आहे. कारण त्याचं मिसरिप्रेझेंटेशन किंवा मिसअंडरस्टँडिंग जर तुमचं झालं, एखादा शब्द व्यवस्थित ओळखला गेला नाही किंवा लक्षात घेतला गेला नाही, समजला गेला नाही, तर उत्तर किंवा ऑप्शन चुकीचं निवडलं जाऊ शकतं. खूप काळजीपूर्वक आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे, स्पेशली समाजकार्य अध्ययनाचा. कारण याचा जो याची हे आहे, त्याला मार्किंग जी आहे ती जास्त असल्यामुळे डिपार्टमेंटच ते आहे तर असणारच आहे. पुढीलपैकी कोणते तत्त्वज्ञानाचे मानवी जीवनातील कार्य नाही? पहिलं ऑप्शन आहे व्यक्तीचा वैयक्तिक व सामाजिक जीवनक्रम आखून देणे. व्यक्तीचा वैयक्तिक व सामाजिक जीवनक्रम आखून देणे. बरं, दुसरं ऑप्शन आहे मानवी जीवन सुसह्य होईल अशी श्रद्धास्थाने निर्माण करणे. तिसरं ऑप्शन आहे मानवी सामाजिक जीवनात सौहार्दता निर्माण करणारी श्रद्धास्थाने देणे. आणि चौथं शेवटचं ऑप्शन आहे नैमित्तिक मते व विचार यामधून निर्माण होणाऱ्या गूढ बाबींचा अंदाज वर्तविणे. आता यातलं प्रत्येक ऑप्शन जे आहे ते आपल्याला समजून घेणं आणि त्याचा विचार करणं फार आवश्यक आहे. तर आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल. तर आता आपण बघू की पहिलं वक्तव्य किंवा विधान किंवा ऑप्शन काय म्हणतं की व्यक्तीचा वैयक्तिक व सामाजिक जीवनक्रम आखून देणे. आता समाजकार्यामध्ये हे होतंच आणि समाजकार्याला, समाजशास्त्राला, समाज कल्याणामधल्या प्रशासकीय व्यवस्थेला ह्या गोष्टी कराव्याच लागतात. कारण व्यक्तीचा वैयक्तिक आणि सामाजिक जीवनक्रम जोपर्यंत आखून दिला जात नाही, त्याला एक सिक्वेन्स दिला जात नाही, एक नियोजनबद्ध प्लॅन्ड वे दिला जात नाही, तोपर्यंत तो सामाजिक कार्यामध्ये खूप जास्त ॲक्टिव्ह राहू शकत नाही. आणि जर तो तळागाळातला असला तर त्याचा विकास होणार नाही. त्याच्यामुळे हे एक जो पहिलं जे विधान आहे ते योग्य वाटत आहे. त्याच्यामुळे आपण आता दुसऱ्याकडे बघूया. दुसरं काय म्हणते की मानवी जीवन सुसह्य होईल अशी श्रद्धास्थाने निर्माण करणे. बरोबर आहे, यात चुकीचं काहीच नाही आहे. हे कार्य मानवी जीवनातल्या तत्त्वज्ञानाशी रिलेटेडच आहे. त्याच्यामुळे हे विधान नाही असं म्हणता येणार नाही, कारण जीवन सुसह्य होण्यासाठी श्रद्धास्थान, आता माझं जीवन सुसह्य करायचं आहे मला, तर माझे विचार, माझ्या बोलण्याच्या पद्धती, माझा व्यवहार, माझ्या काम करण्याची पद्धत, लाईफस्टाईल जी आहे ती एखाद्या श्रद्धास्थानाला, माझ्या आईवडिलांना मी श्रद्धास्थान मानतो. मग नाही माझे वडील आले, मला उठून बसावं लागेल व्यवस्थित, झोपलाय आपला, नो. आई आली, तिला अगं आई ठीक आहे तुझं, ती आजारी आहे, आईवर आपली श्रद्धा आहे, आपण तिची सेवा करतो जेव्हा ती आजारी पडते किंवा तिला काही माझी आपली गरज असते. श्रद्धास्थान निर्माण करणं आणि त्या अनुषंगानं आता मग आई पण तुझ्यावर प्रेम करणार, तू आईवर प्रेम करणार, जीवन सुसह्य झालं, चांगलं झालं, कारण आई हे श्रद्धास्थान मी निर्माण केलं. म्हणून दुसरं ऑप्शनसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. त्याच्यामुळे हे मानवी जीवनातलं तत्त्वज्ञानाच्या रिलेटेडलं कार्य नाही असं म्हणू शकत नाही, बरोबर आहे. आता तिसरं ऑप्शन, मानवी सामाजिक जीवनात सौहार्दता निर्माण करणारी श्रद्धास्थाने देणे. आता दुसरं आणि तिसरं ऑलमोस्ट थोड्याफार फरकाने सेम म्हणू शकतो आपण. त्याच्यामुळे तिसरं ऑप्शनसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आणि अचूक आहे. ते म्हणजे मानवी जीवनातल्या तत्त्वज्ञानाशी निगडीतच आहे, ते मानवी जीवनातल्या तत्त्वज्ञानाचं कार्य नाही असं म्हणता येणार नाही, कारण श्रद्धास्थान हे सौहार्दता, सत्यता, सात्विकता, सकारात्मकता हे सहज जे आपल्याला अभ्यासामध्ये येतात त्याच्याशी निगडीतच श्रद्धा असते. त्याच्यामुळे तिसरं ऑप्शनसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आता चौथं ऑप्शन बघू, एकच ऑप्शन राहिलं आहे आणि कदाचित तेच उत्तर असणार आहे, पण काय आहे समजून घेऊ. नैमित्तिक मते व विचार यामधून निर्माण होणाऱ्या गूढ बाबींचा अंदाज वर्तविणे. माझ्या पर्सनल लाईफ, माझे पर्सनल विचार या संबंधीचा अंदाज जर मी वर्तवत राहिलो प्रत्येक वेळी मानवी जीवनातल्या तत्त्वज्ञानाच्या अनुषंगानं, तर ते पॉसिबल आहे का? त्याची शाश्वती किती आहे? कारण विचार, माणसाचे व्यवहार चेंज होत राहतात, इव्हन स्वभावसुद्धा चेंज होत राहतात. त्याच्यामुळे जर आपण थोडासा अगदी सारासार सायकॉलॉजीचा आणि सोशल अँगलने विचार केला तर या चारपैकी आपल्याला चौथं जे ऑप्शन आहे ते आपलं उत्तर आहे. आणि ते विधान काय म्हणतं की नैमित्तिक मते निमित्तानं येणारे व विचार यामधून निर्माण होणाऱ्या गूढ बाबींचा अंदाज वर्तविणे हे कार्य मानवी जीवनातील तत्त्वज्ञानाच्या बाबतीत केल्या जात नाही. म्हणून आपलं ऑप्शन काय राहणार आहे? ऑप्शन 4. ओके, पुढला प्रश्न बघूया. पुढीलपैकी चुकीचे विधान कोणते? पहिला ऑप्शन आहे संदर्भ सेवा पुरविण्याचे कार्य समाजकार्याचे नसते. ओके, संदर्भ सेवा पुरविण्याचे कार्य समाजकार्याचे नसते. दुसरं ऑप्शन आहे समाजकार्य मनोसामाजिक समस्या दूर करते. हो, मनोसामाजिक समस्या हा समाज कल्याण, समाजशास्त्र किंवा सामाजिक न्यायाचा विषय आहे. एक आपण अंदाज लावू शकतो दोन ठीक असल्याचा, चुकीचं नसू शकतं, एक अंदाज. तिसरं ऑप्शन आहे समस्यांना प्रतिबंध करणारे कार्य समाजकार्य करते. समस्यांना प्रतिबंध म्हणजे एखादी समस्या आहे, त्याला जर मी प्रतिबंध केला तर ती समस्या दूर होण्याचा, त्याच्यावर मला सोल्युशन मिळण्याचे चान्सेस वाढून जातात. जर मी त्याला प्रतिबंध नाही केला, त्याला अपोज नाही केला, त्याला विरोध नाही केला, तर त्याच्यात सोल्युशन मी शोधणार कुठे, काढणार कसं, त्याचा अभ्यास करणार कसा?
चुपचाप बसून राहिलो, नो वे. म्हणून आपल्याला समस्यांना प्रतिबंध करणारे कार्य म्हणजे समाजकार्याचे कार्य असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे तिसरं ऑप्शनसुद्धा ओके वाटत आहे, चुकीचं असण्याची शक्यता फार कमी आहे. चौथं ऑप्शन काय म्हणतंय की मूल्ये समाजकार्याची शक्ती आहे. अगदी बरोबर आहे, मूल्ये ही समाजकार्याची शक्ती आहे आणि ती जी शक्ती आहे ती शक्ती आपल्याला मिळत राहते. आता कोणत्या माध्यमातून मिळत राहते ती शक्ती आपल्याला? जर आपण एक अंदाज लावला, सामाजिक कार्य, सामाजिक न्याय, सामाजिक विकास, सामाजिक प्रगती, समाजशास्त्राचा अभ्यास वर्ग काय म्हणतो की मूल्य जोपासल्याशिवाय समाजकार्याची शक्ती वाढणार नाही किंवा एक स्फूर्ती आपल्याला मिळणार नाही. त्याच्यामुळे दुसरं, तिसरं आणि चौथं हे तीनही ऑप्शन चुकीचे असू शकत नाही, त्याची शक्यता फार कमी आहे, नाहीच. मग आता आपल्याकडे उरलं पहिलं ऑप्शन, संदर्भ सेवा पुरवण्याचे कार्य समाजकार्याचे नसते. हे चुकीचं विधान आहे, हे चुकीचं विधान आहे. कारण एखाद्या गोष्टीचा जर संदर्भ मला मिळाला नाही तर मी समाजकार्य करू शकत नाही, समाजशास्त्राचा अभ्यास करू शकत नाही. मी संदर्भ घेणार कुठून? माझा इतिहासाचा संदर्भ घ्यावा लागेल, मला भूगोलाचा संदर्भ घ्यावा लागेल, मला आर्थिक व्यवहाराचा संबंध घ्यावा लागेल, मला राजकीय परिस्थितीमध्ये समाजकार्य किंवा सामाजिक व्यवस्था कशी चालते, कौटुंबिक सामाजिक व्यवस्था किंवा एखाद्या कम्युनिटीची सामाजिक व्यवस्था कशी चालते त्याबद्दल मला विचार करावा लागेल. तेव्हा कुठे मी त्या संदर्भाच्या माध्यमातून समाजकार्य करण्यामध्ये मला प्रेरणा मिळेल. त्यामुळे संदर्भ सेवा पुरवण्याचे कार्य समाजकार्याचे नसते हे ॲब्सल्युटली कन्फर्म झालं, आता चुकीचं आहे. त्याच्यामुळे आपलं ऑप्शन नंबर 1 जे आहे ते आपलं ऑप्शन आहे, ते आपलं उत्तर आहे.
धन्यवाद मित्रांनो, समाज कल्याण अध्ययनाचा दुसरा भाग लगेच घेऊन येतोय आपल्यासाठी.